नमस्कार, मी Vijaya Waman. दहाव्याला कावळ्याच्या आधी मी हजर असेल, विखेंच्या बदलत्या राजकारणाची दुसरी बाजू. माजी खासदार सुजय विखे पाटील हे निलेश लंके यांच्या गतीत, तर विद्यमान खासदार निलेश लंके हे सुजय विखेंच्या गतीत आलेत असं चित्र. विषय काय तो थोडक्यात विखेंच्या या स्टेटमेंट मधून समोर येईल. अगोदर तो व्हिडिओ पहा.
दहावा असेल लगेच सांगा, कावळ्याच्या अगोदर सुजय विखे पोहोचेल. आता मी तुम्हाला असंच विनंती करेल, आता मी मोकळा बसलोय, तुम्हाला कोणाला काही उद्घाटन असेल तर मला बोलवत सांगा. याचा अर्थ असा की साहेबांना कामाच्या व्यापामुळे वेळ मिळत नाही, मग एखादं उद्घाटन लांबच जातं. एखाद्याला गाडीचं नारळ फोडायचं होतं, एक जण आला माझ्याकडे, त्याची गाडीचे टायर बदलायची वेळ आली, पण ते काय उद्घाटनाला वेळ मिळाली नाही. मी त्याला म्हटलं तू काळजी करू नको, आता मला संपर्क कर, मी आहे उपलब्ध 24/7. आता मी ठरवलंय वाढदिवस हजर. हा, आता हे डीप्या आणि हे शामराव मला सांगू नका तुम्ही. दहावा असेल लगेच सांगा, कावळ्याच्या अगोदर सुजय विखे पोहोचेल. कारण की हे मला अनुभव, आता शेवटी अनुभवातून माणूस शिकतो. त्यामुळे फोन लावा, गडी हजर राहणार, काळजी करायचं नाही.
आता विद्यमान खासदार असलेले निलेश लंके हे सुद्धा सुजय विखेंच्या गतीत आलेत असं का म्हटलं जात आहे? तर निलेश लंके सुद्धा सर्वसामान्य माणसांसाठी आता अवेलेबल नाहीयेत. त्यांचा फोनही लागत नाही आणि लागला तर उचलला जात नाही असा सूर त्यांना मानणाऱ्या लोकांमध्ये दिसून येतोय. दुसरीकडे सुजय विखे यांनी त्यांचा फोन नंबर सार्वजनिक केला आणि दिवसाचे 24 तास मी आता उपलब्ध असेल असंही विखेंनी सांगितलं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अहमदनगर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांनी माजी खासदार सुजय विखे पाटील यांचा पराभव केला. सुजय विखे यांनी मतदारसंघात जोरदार प्रचार केला होता. त्यांच्यासाठी त्यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटील, जे की राज्याचे महसूल मंत्री आहेत आणि भाजपा नेतृत्वाने सर्व प्रकारचे प्रयत्न करूनही निलेश लंके यांनी विजय मिळवला. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर सुजय विखे यांनी आता मतदारसंघात जनसंपर्क वाढवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी म्हटलंय की काम करूनही आपल्याला वेगळा निकाल पाहायला मिळाला. यातून मी एक अनुभव घेतलाय की अनुभवातून माणसे शिकत असतात. त्यानुसार मी आता लोकांशी संपर्क वाढवणार आहे. मी तुमच्याशी आणि तुमच्यासाठी दिवसाचे 24 तास, आठवड्याचे 7ही दिवस उपलब्ध असेल. आता मी ठरवलंय मतदारसंघातील लोकांना वेळ द्यायचा. तुमचा वाढदिवस असेल तर त्या वाढदिवसाला मी हजर असेल. कोणाच्या घरी दहावा असेल तर लगेच सांगा, कावळ्याच्या आधी तिथे सुजय विखे पाटील पोहोचेल. मला या निवडणुकीत वेगळा अनुभव आलेला आहे. प्रत्येक माणूस अनुभवातून शिकत असतो. तुम्ही फक्त मला फोन लावा, मी कधीही तुमच्यासाठी हजर राहणार. त्यामुळे तुमच्या घरी जागरण गोंधळ असेल तर त्या कार्यक्रमात तुम्ही मला बोलवलं नाही तर मी तुमच्यावर कारवाई करेल. बदललेल्या राजकारणानुसार माणूस बदलला पाहिजे. एखादा नेता एकतर फिरकत राहू शकतो, फिरत राहू शकतो किंवा काम करू शकतो. या निवडणुकीत आपल्याला वेगळा अनुभव आलाय, त्यामुळे आता मी फिरणार आहे, म्हणजेच लोकांशी संपर्क वाढवणार आहे.
असं सुजय विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान एकच मुद्दा दिसून आला होता, तो म्हणजे निलेश लंकेंना कधीही फोन लावा, ते कायमस्वरूपी अवेलेबल असतात. आणि सुजय विखेंना जर फोन करायचा म्हटला तर त्यांचे 7-10 पीए जे आहेत त्या पीएन पासून प्रोसेस सुरू करावी लागते आणि तेव्हा कुठेतरी सुजय विखे पाटील भेटतात. फक्त एवढा एकच मुद्दा होता ज्या मुद्द्यानं निलेश लंके विजयी झाले आणि सुजय विखे पाटील पराभूत झाले. परंतु आता सुजय विखे पाटील त्यांची चूक सुधारतायत, ते प्रत्येक ठिकाणी अवेलेबल होत आहेत. त्यांनी आपला मोबाईल नंबर सुद्धा सार्वजनिक केलेला आहे आणि अशात त्यांनी सांगितलंय, माणूस एकतर काम करू शकतो किंवा मग फिरू शकतो. आता मी ठरवलंय की फिरायचं, काम तर मी करून पाहिलं होतं, पण लोकांनी जो फिरत होता त्यालाच निवडलं. म्हणजे थोडक्यात हा टोला निलेश लंके यांनाच होता. तर दुसरीकडे आता निलेश लंकेंची सुद्धा आत्ताच नगर दक्षिणमध्ये चर्चा सुरू झालेली आहे. आता दुधाचं आंदोलन सोडलं तर निलेश लंके फारसे कोणाच्या संपर्कामध्ये आले नाही. बरं, अगोदर जे लोक पैंजा लावून निलेश लंकेंना फोन करत होते त्या लोकांनी आता पैंज लावून जर निलेश लंकेंना फोन केला तर ते फोन उचलणार नाही, अशीही परिस्थिती मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. अर्थात तसं सूरज जनमानसातून दिसून येतोय आणि त्यामुळेच ज्या पद्धतीने धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर यांनी आपली खासदारकी तर खासदारकी आणि लोकांशी संपर्क सुद्धा दोन्ही गोष्टी बॅलन्स केल्या, तसा बॅलन्स हा निलेश लंकेंना जमेल की नाही हे माहित नाही. नाहीतर पुढच्या पंचवार्षिकमध्ये विखे म्हणजे आजचे लंके आणि लंके म्हणजे कालचे विखे असं व्हायला नको. बाकी काही नाही, या सध्याच्या घडामोडींमध्ये विधानसभा निवडणुका सुद्धा इंटरेस्टिंग आणि ट्विस्ट आणणारे असणार आहेत. सध्याच्या डेटला राजकारण फिरताय, कितीही नाही म्हटलं तरी सुजय विखे पाटील आणि निलेश लंके हा सुप्त संघर्ष सुरू झालेला आहे. या संघर्षातूनच अनेक राजकीय अध्याय लिहिले जाऊ शकतात, अनेकांचा पाडापाडीचं राजकारण होऊ शकतं, कुरघोड्यांचं राजकारण होऊ शकतं. आणि आता पाहणं गरजेचं हे असणार आहे की विधानसभेला नेमकं विखे पॅटर्न कशा पद्धतीने रन होतो. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. बाकी काही नाही, तुम्ही केलाय का लंकेंना फोन आणि त्यांनी उचललेला आहे का? कमेंट करायला विसरू नका. बाकी हा सूर सगळ्या जनमानसातून निघालेला आहे, त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करायला अजिबात विसरू नका. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.